Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
दापोली तालुक्यातील काही भागामध्ये चक्रीवादळ सदृश्य म्हणजे चक्रीवादळ या स्वरूपात जाऊन हरकुळ बुद्रुकमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर घरं पूर्णपणे छप्पर त्यांची जवळजवळ जमीनदोस्त झालेली आहे. हळवलमध्ये पण काही घरांची छप्पर त्या ठिकाणी दोन ते तीन घरांची छप्पर जमीनदोस्त झालेली आहे. शिरवलमध्ये आहे, कळसुलीमध्ये आहे. एकंदरीत प्रशासनाकडनं फक्त पंचायती त्या ठिकाणी चालू आहे. आज हरकुळ बुद्रुकचे सरपंच आणि आम्ही स्वतः आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ह्या वादळामध्ये काही वेळा काही वादळ जे शासनाकडनं घोषित होतं की अमुक अमुक वादळ अमुक तारीखला येणार आहे, तशा पद्धती त्याची जरी घोषणा झालेली नसेल तरी अचानक हे जे वादळ उद्भवलेलं आहे याच्यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान या वादळामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी या ठिकाणी हरकुळ बुद्रुक, हरवल, शिरवलमध्ये प्रत्यक्ष पाणी त्यांची भेट घेऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली. आज त्यांनी हरकुळमध्ये आता पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि याच्यामध्ये हरकुळ बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने तौक्ते दोन हजार एकवीसमध्ये जो सतरा मे दोन हजार एकवीसमध्ये जे तौक्ते चक्रीवा चक्रीवादळाचा जो जी आर त्या ठिकाणी निघालेला होता त्या पद्धतीप्रमाणे जी जी घरं जमीनदोस्त झाली आहेत, ज्या ज्या ठिकाणी काही झाडं जी आहेत ती मोडलेली आहेत, या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी तौक्ते चक्रीवादळापेक्षाही त्याच्यापेक्षाही जादा नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करून केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातला प्रस्ताव पंचायती झाल्यानंतर आम्ही या संदर्भातला प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवून आम्ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई या वादळामध्ये मिळवून देण्यासाठी प्रशासकीय पातळीवरती आम्ही प्रयत्न करणार आहोत. या संदर्भात आज आमदार वैभव नाईक यांनीसुद्धा हरकुळ गावाला भेट देऊन त्यांनी ते सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून यामध्ये तौक्ते चक्रीवादळाच्या पेक्षाही नुकसान जास्त झालेलं आहे, तर त्याही पलीकडे जाऊन जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
हा संपर्क साधलेला आहे. त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाच्या या संदर्भात प्रधान सचिवांशी ते चर्चा करून तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल या दृष्टिकोनातून शिवसेना पक्षाच्या मार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या चार ते पाच दिवसात ही नुकसान भरपाई शासकीयदृष्ट्या जी प्राथमिक स्वरूपात आहे ती मदत शासनाने द्यावी, पण ह्यांची घरांची छपरं ही तातडीने उभं करण्यासाठी या चार ते पाच दिवसामध्ये तौक्ते चक्रीवादळाप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा जादाची नुकसान भरपाई शासनाने द्यावी ही आमची आज जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे. येणाऱ्या चार पाच दिवसात ही नुकसान भरपाई त्या पद्धतीत शासनाने द्यावी, अन्यथा जे जे लोक या ठिकाणी बाधित झालेले आहेत त्यांना घेऊन आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. कारण शेवटी ही नैसर्गिक आपत्ती जी आलेली आहे ही नैसर्गिक आपत्ती काही सांगून आलेली नाही आहे. त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांनी आपली घरं, ही सोसायटी असेल, बँका असेल किंवा हात उसने घेऊन ही घरं त्यांनी दुरुस्त केलेली आहेत मे महिना किंवा पावसाळा जवळ आल्यामुळे, आणि त्याचा फटका आज त्यांना मोठ्या प्रमाणात या वादळामुळे बसलेला आहे. आणि म्हणून शासनाने या ठिकाणी सहानुभूतीपर विचार करून तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्तीत जास्तची नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी हरकुळ बुद्रुक ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य यांच्या वतीने आम्ही करत आहोत आणि त्याला पाच ते सात दिवसात यश येईल. आणि यामध्ये सर्वांनी म्हणजे राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन ही जास्तीत जास्त नुकसान भरपाई इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्या या ग्रामस्थांना मिळावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यासाठी सर्वजण एकत्रित येऊन या संदर्भात नुकसान भरपाई मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो, आशा व्यक्त करतो. याच्यामध्ये मदत कार्य करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. खासदार राऊत साहेबांमार्फत सुद्धा आज काही पत्रे आणि त्यांना कौलंसुद्धा याची त्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे. आज संध्याकाळपर्यंत सन्माननीय खासदार विनायक राऊत यांच्याकडनं त्यांना पत्रे पोच होतील, कौलंसुद्धा होण्यास त्यांना पोच होतील. आणि प्रत्येक पक्षाची जबाबदारी अशा आपत्तीमध्ये राजकारण न करता त्यांना मदत पोचवणे ही जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जे जे मदत हरकुळ गावामध्ये देतील त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.